राज्य सरकारच्या धोरणांना झुगारत कामगार कायद्याचे खुलेआम उल्लंघन करणाऱ्या महाराणा एजन्सीच्या मुजोर वागणुकीमुळे सातपूर येथील राज्य कामगार विमा रुग्णालयातील कंत्राटी कर्मचारी गंभीर आर्थिक संकटात सापडले आहेत. फेब्रुवारी 2025 पासून कर्मचाऱ्यांचे वेतन उशिरा किंवा तफावत असलेले दिले जात असून एप्रिल आणि मे महिन्याचे वेतन आजतागायत अदा झालेले नाही, तर काही कर्मचाऱ्यांना 4 ते 5 महिन्यांचे वेतनच मिळाले नाही. शिवाय ESI व PFची कायदेशीर कपातही होत नाही. कर्मचाऱ्यांच्या सततच्या तक्रारी, अर्ज व रुग्णालय प्रशासनाच्या तसेच कामगार उपायुक्त कार्यालयाच्या संपर्कालाही एजन्सी कुठलंही उत्तर देण्यास तयार नाही. तर कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत झाले पाहिजे, असं सातपूर राज्य कामगार विमा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सरोज जवादे यांनी सांगितलं.
वैद्यकीय अधिकारी, ESI hospital, Satpur. गव्हर्मेंटच्या नियमानुसार आमच्याकडे जे रिक्त पदं होते किंवा परमनंट लोक होते ते भरण्यात नाही आल्यामुळे कॉन्ट्रॅक्टचे लोक भरण्यात आले आणि कॉन्ट्रॅक्टच्या लोकांना गेले नवीन एजन्सी 1 जानेवारीपासून सुरू झाल्यापासून त्यांना पगार पाणी नाही आहे रेग्युलर, त्यांचं PF cutting नाही, ESIC cutting नाही, त्याच्यामुळे त्यांचे खूप हाल होतात आहे. बऱ्याच लोकांचे घरं बनतात आहे त्याच्या भरोश्यावर आणि फॅमिली आहे, त्यांचे आई वडील आहे. तर लवकरात लवकर गव्हर्मेंटनी याचा विचार करावा आणि त्यांचा मार्ग मोकळा करावा, त्यांचे पगार पाणी करून द्यावे.
अन्यायकारक वागणुकीविरोधात सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी 17 जून रोजी एक दिवसीय कामबंद आंदोलन जाहीर केलं आहे. मुजोरपणाचा कळस गाठलेल्या एजन्सीमुळे सामान्य कुटुंबातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे जगणे असह्य झाले असून परिस्थिती व्यक्त करताना एका महिलेला अश्रू अनावर झाल्याचे दिसून आले.
माझं फेब्रुवारीपासून पेमेंट झालेलं नाही आणि त्यांना फोन केला तर ते डायरेक्ट म्हणतात की तुमचं तुम्ही बघून घ्या. मुलगा ॲडमिट होता, ते डायरेक्ट म्हणतात तुमचं तुम्ही बघून घ्या, म्हणजे आम्हाला फोन नाही करायचा. फोन केला तर ब्लॅक लिस्टला दाखवतोय. दिवसाआड फोन करते, रोज फोन करते, बिलकुल फोन उचलत नाही आमच्याकडे. आता पाचवा महिना लागून गेला आहे.
5 महिन्यापासून पेमेंट केलेलं आहे.
एक पण पेमेंट नाही अजून, महाराणाचं एक पण पेमेंट नाही. आणि मी एकटीच आहे, मला नवरा नाही, कोणी नाही, माझ्यावर घर चालतंय. मी इकडून तिकडून पैसे घेते आणि घर चालवते. आता 5 महिने मी तरी कसे काढले असेल, लाईट कट करून गेले माझे.
ओके.
गरुड आहे आणि मी पण या कंट्रॅक्टी कर्मचारी म्हणून या ठिकाणी काम करतो. महाराष्ट्र शासनाच्या विविध आस्थापनेवरती जे कॉन्ट्रॅक्ट चाललेले आहेत, खूप ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनाच्या आस्थापनेवरती हे कॉन्ट्रॅक्ट आहेत, पण या कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचाऱ्यांना वाली म्हणून कोणीच असा सपोर्ट नाही. त्यांचं ESI वेळेवर भरले जात नाही, PF वेळेवर भरले जात नाही आणि 4-4 महिने झाले इथं पोरांना पगार दिले जात नाही. आणि या संदर्भात जर का विचारणा केली तर त्यांच्याकडून उडवाउडवीचे उत्तर येतात. कधी फोन कट केला जातो, कधी डायरेक्ट आमचे वारंवार फोन केल्यामुळं ब्लॅकलिस्टला टाकलेले आहेत. या ठिकाणी जमलेले सर्व हातावरचे लोक आहेत. असं नाही की कोणाला दुसरा एखादा सपोर्ट आहे. हा एक काम चालू आहे, त्यांचं एकच काम चालू आहे. सकाळी जर का 9 वाजेला आले तर 5:30-6 वाजेपर्यंत यांचं काम चालतं. परिणामी दुसरंही काम करू शकत नाही. याच कामावरती त्यांचा उदरनिर्वाह होतो, दुसरं काम करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, वाढत्या महागाईनुसार सर्वांना या गोष्टी शक्य नाही. गॅस भरणं, सिलेंडर भरणं, आमचे 2 महिने झाले, 4 महिने झाले लाईट बिल थकलेले आहे. आज उद्या जर का लाईट कापण्यात आली तर अंधारात राहायची वेळ आमच्यावरती आज आलेली आहे. किराणा संपून गेलेला आहे, उधारी करणार तरी किती? म्हणून आमचं दुःख असं आहे की या शासनाने, महाराष्ट्र शासनाने मोठे मोठे तुमचे जे प्रसंग होतात तिथं कोट्यवधी रुपये लोकांना दान केले जातात आणि जे जिवंत लोक आहे त्यांच्यावरती इथं अन्याय होतो. जे दुर्घटना होती, काही संकट येतं, त्या ठिकाणी लोकांना सहज असे पैसे वाटप होतात. पण आमचे जे चालू प्रश्न आहेत, लोकांना ESI भरले जात नाही. आमचं जर का पुढं चालून घरात कोणाची अशी जेणेकरून परिस्थिती आली की कोणाला ॲडमिट करायची वेळ आली तर आमचं स्वतःचं ESI card बंद आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही रुग्णांसाठी अहोरात्र प्रयत्न करतोय की त्या लोकांना सेवा पुरली पाहिजे, त्यांना ह्या गोष्टी ज्या आहेत, आरोग्याबाबत ज्या सुविधा आहेत त्या पुरल्या पाहिजेत. पण परिणामी आज असं झालं की आमच्या घरातला व्यक्ती जर का कोणी ॲडमिट झाला तर आम्ही त्यांचा उपचार करू शकत नाही. म्हणून आमची कळकळीची एक विनंती आहे की स्वतः होईल तेवढं आमचा निरोप पोचवा आणि या लोकांना, या जनतेला, आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा एवढीच विनंती करतो.
शासनाने ठरवलेल्या वेतन कायद्याचा वारंवार भंग होत असताना संबंधित कंत्राटदारावर कोणतीही कारवाई होत नसल्यामुळे कर्मचारी संतप्त आहे. शासनाने तातडीने याची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी कर्मचाऱ्यातून होत आहे.
SIPF भरलेच पाहिजे. वेळेवर पगार.